नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांच्या उपस्थितीत उद्योगवर्धिनीचा परिवार उत्सव कार्यक्रम. उद्योगवर्धिनी संस्थेला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल राष्ट्रीय सेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांच्या उपस्थितीत गुरुवारी सकाळी 10 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात परिवार उत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती उद्योगवर्धिनी संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चंद्रिका चव्हाण यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. मागील 24 वर्षात उद्योगवर्धिनीच्या माध्यमातून शेकडो महिलांना शिलाई, खाद्यपदार्थ, स्वयंपाक आदीच्या माध्यमातून रोजगार मिळवून देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनविण्यात उद्योगवर्धिनीला यश आले आहे. यातून शेकडो उद्योजिका घडल्या आहेत. अशाच यशस्वी आणि कर्तृत्ववान महिलांची यशोगाथा जाणून घेऊन त्यांचे कौतुक करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी सरसंघचालक डॉ. मोहन भागवत सोलापुरात येणार आहेत. लेखिका नयन जोशी यांनी लिहिलेल्या आणि ज्येष्ठ पत्रकार अरुण करमरकर यांनी संपादित केलेल्या उद्योगवर्धिनी की सेवावृत्ती या पुस्तकाचे प्रकाशन व उद्योगवर्धिनीच्या कार्य आधारित अखंड यात्रा माहितीपटाचे उद्घाटन सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रम उद्योगवर्धिनीच्या निमंत्रित मान्यवरांसाठी असून तसे निमंत्रित पास देण्यात आले आहेत, असे उद्योगवर्धिनीच्या सचिवा मेघा राजोपाध्ये यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेत उद्योगवर्धिनीच्या अध्यक्ष चंद्रिका चव्हाण, सचिवा मेघा राजोपाध्ये, मार्गदर्शक समितीचे राम रेड्डी, डॉक्टर सुहासिनी शहा, वासुदेव बंग, डॉक्टर माधवी रायते, केतन वोरा, आनंद जोशी, धीरेन गडा तसेच उद्योगवर्धिनीचे संचालक मंडळ आणि उद्योगवर्धिनीच्या सेवाव्रती कार्यकर्त्या उपस्थित होत्या.